जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरुपखानवाडी, तालुका मान शाळेत बाल बाजार मोठ्या उत्साहात संपन्न. ISO मानांकन प्राप्त, सतत वर्षभर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी, सर्व भौतिक सुविधायुक्त शाळेत अध्यापन करणारे चारही शिक्षक, उच्च विद्याविभूषित असणारी सुरुपखानवाडी शाळेत आज शैक्षणिक गुणवत्ता उपक्रम अंतर्गत बालचमुणे बाजार भरवला. बाजारात विविध प्रकारच्या वस्तू, भाजीपाला, फळे, कडधान्य, अंडी, पाणीपुरी, कांदे भजी, बटाटा भजी, मिसळपाव इत्यादी वस्तूंची विक्री झाली. एकंदरीत आज बाजारात 10,245 रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. सर्व ग्रामस्थांनी बाल बाजारास भेट दिली. आजच्या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे 100% साहित्यांची विक्री झाली. शैक्षणिक ज्ञानाचा उपयोग आज विद्यार्थ्यांनी व्यवहारात केल्याचा आनंद शिक्षक व ग्रामस्थांच्या चेहऱ्यांना सांगत होता. विद्यार्थी आज नफा मिळाला होता म्हणून आनंदाने बागडत होती. सर्व विद्यार्थी आज फक्त पैसेच व व्यावहारिक ज्ञान त्यांना संपन्न झाले.
मराठी शाळेमध्ये बालबाजाराचं आयोजन केल्याबद्दल प्रथमतः मी या शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे आभार मानतो. मुलांना व्यावहारिक ज्ञान व्हावं आणि मुलांच्यामध्ये मार्केटिंगचं ज्ञान व्हावं याकरिता या बालबाजाराचं आयोजन करण्यात आलेलं असतं आणि या बालबाजारासाठी गावातील ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीनं स्वागत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन खरेदी केली त्याबद्दल त्यांचं आभार.
Apala avaj news network प्रतिनिधी दहिवडी एकनाथ वाघमोडे.